एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास विशेष करून तरुण पोर कुचरवाट्यावर बसतात आता वाटूरला किती कुचरवाट्या आहेत काही काही नाही मला माहित नाही पण कुचरवाट्यावर बसता तुम्ही व्हॉट्सअपला टाकता काय येतं व्हॉट्सअपला काय लगडं हे व्हॉट्सअप आहे फेसबुक आहे इंटरनेट आहे इंस्टाग्राम आहे एवढा आहे तुम्ही इतकंही काही टाकलं तुम्ही की सगळ्या टीव्हीवर चांगली बाकी येत नाही मी एवढी बडबड केली एक दीड तास हे काही नाही येणार मग कुचर वाट्यावरच्या माणसानं जर काही टाकलं आणि थोडं वाकडं तिकडे टाकलं नागमोडी की लगेच पेपरला येतं लगेच टीव्हीला येतं मी सांगितलं की कुत्रा माणसानं जाऊन त्याची बातमी होत नाही पण ज्याने हिरिओ पाठवलं त्याचं नाव माहीत नाही ती बातमी खरी येतो खोटी पण तपासत नाही कुचर वाट्यावर बसल्या ते काय लिहिते की आमच्या गावातले नऊ दहा जण आहेत ना आमदाराच्या दामणीला बांधलेले आमदाराच्या दावने बांधलेले तुमच्या गावात वॉटर गिलचं पाणी आणलं तुमच्या गावात पाण्याची टाकी आणली तुमच्या गावात सिमेंट रोड आणला तुमच्या गावात चार पाच सभा मंडप आणले तुमच्या गावात लाडक्या बहिणीचे पगारा चालू केल्या तुमच्या गावात संजय निराधारच्या पगारा चालू केल्या तुमच्या गावात श्रावण बाळ योजनेच्या पगारा चालू केल्या तुमच्या गावामध्ये राष्ट्र जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत हे एक मामाय जाता येतं कलेक्टरला पेन्शन होतं तहसीलदाराला पेन्शन होतं आमदाराला पेन्शन होतं कलेक्टरला पेन्शन होतं मंत्र्याला पेन्शन होतं मुख्यमंत्र्याला पेन्शन होतं सगळ्याला पेन्शन होतं शेतकऱ्यांना नव्हतं आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली ज्याचं वय पासष्ट वर्षापेक्षा <सथाँगा> जास्त आहे अशांचं मानधन पगार चालू केलेले आहेत आणि कोणाला करायचे असेल तर करू शकता पण कुचरवाट्यावर जर काय टाकतो की हे नऊ दहा लोक भाजपच्या आमदाराच्या धावणीला बांधलेले आहेत मग तालुक्यावर काय लिहतात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत कोण लिहितं कुचार वाट्यावरचे बातमी होती काही काय लिहतं ते मोदीजींनी काय दिलं दे देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं आमदारांनी काय केलं अरे तुझ्या गावात जे आलं ना ते बाबराव मलिकांनाच गेलं पंचवीस वर्षात दुसऱ्याने काड्याची डब्बी दिली नाही कोणत्या पक्षाला असू द्या आणि कोणत्याही पक्षाच्या नेत्याला माझा आव्हान गावातल्या कोणत्याही सरपंचाला जिल्हा परिषद सदस्याला पंचायत समितीच्या सदस्याला तुम्ही कोणत्याही पक्षाकडे ना तुमच्या आणि काड्याची डबी आणून दाखवा नाही तर छेंडूक आमची झेंडू आमची भाती आणून दाखवा डोक्याला लावायला नाही आणू शकत तुम्ही कशाचे पक्ष कशाला धरून टाकलात पक्ष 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 काय आहे जो पक्ष आपल्याला हे सगळं देतो तो आपला पक्ष काय जटाऊ पक्षी येतो आपल्या तालुक्यात जटाऊ पक्षी आहेत काय पक्षी आहेत काय आणलं काय दिलं काही करणार त्याला विचारा या मारुतीच्या पवार आणि सांगा की आम्ही हे आणतो गावाला आम्ही ते आणतो ते करत नाही ते म्हणजे अमोक अमोक नळग्याचा रोड उकरून काढा आणि त्याच्या बातम्या लावा अमुक अमुख मनावर खल करायचं रोड उकरून काढा आमचा काय संबंध नाही ते कोणी माझ्या नातेवाईक नाही होतेदार गोतेदारास काम करा नीट काम करा नीट काम नाही केलं तर मी नेहमी सांगतो की तुला काळ्या यादीत टाकील तुझं बिल काढणार नाही लावलेली आता चौकशी मग कामाची आहे काय काही मला एवढं कटआउट नव्हतो का मोबाईल कोरोनाला संभाळा एवढ्या मोठ्या गाड्या पाळ्या मोठ आल्या पन्नास पन्नास लाखाच्या डोळ्यात सलग्यात लोकांच्या लोकांचं फोट आहे हे आल्या म्हणून अरे म्हणून मला आपल्याला सांगायचं की वाट्यावरची चर्चा जी असते ना तर ही चर्चा ऐकूच ना ते पाहू नका आणि आपलं डोकं खराब करून घेऊ नका अरे ते कुठच्या वाट्यावर असलेले ते पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार लोणी कर्म केला त्याच्या बापाचं पेन्शन बबन लोणी कर्म केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये त्या बापाला फेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर लाडच्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे तुझ्या हातातलं ते दबड मोबाईलचं आमच्यामुळे अरे आमचंच घेतो ना आमच्याच चांगल्यावर करतो आम्हाला चुकीचं लिहतो अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याची शिकाय घेणं देणं मी प्रामाणिक माणूस आहे इमानदार माणूस आहे पक्ष पाहत नाही काम करतो आणि काही चुकलं तर मात्र सोडित नाही शेवटी राग येतो माणसाला पहा तुमच्या आमदाराच्या काळात असं काही होतंय महाराष्ट्राचे सर्व दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरुटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम